तर मंत्र्याला आम्ही घराच्या बाहेर निघू देणार नाहीयेत.
त्यापाशी इमाना महिला त्याला जर खऱ्या बापाचं जर असेल तर हो.
देवेंद्र फडणवीसची काढली ही सगळी देवेंद्र फडणवीस पडद्या मागून काड्या करतोय, त्याला देऊ वाटाना.
इलेक्शन आलेलं आहे, त्यामुळे त्यांनी त्याच्यावर विचार करावा की आपल्याला पुढे काय परिणाम भोगावे लागतील याचे.
सरकारच्या हात हाता खाल्ला चमचा येतो चमचा भाड्या. हो.
महिला आल्यावर
कोणी नाही.
भावाला जर त्रास झाला तर आम्ही मंत्रालयात जाणार आहेत.
राज रोज विरोध करतो. हे छगन भुजबळ हे म्हातारा आहे, ज्येष्ठ आहे, आम्ही त्याचा मान मर्यादा मा- राखीत होतो.
त्याचा मान मर्यादा आता काय
हा.
मी पाणी घेऊ शकत नाही. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेशाची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी पाणी घेऊ शकत नाही. घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी मागं हटू शकत नाही. आणि मराठ्यांचे लाट बघा कशी उसळली आता. सरकारचे का डोळे गेले का? अक्कल नाही आणलं लहान नाहीत काय वागत येत राव. काय शिंदे साहेब तुम्ही फसवणूक करायला लागलात मराठ्यांची. देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही बी काय फसवणूक करायला लागला. त्या अजितदादालाच वेळच नाही, ते तर त्या भुजबळाच वेळ देतोय. भुजबळ मोठा करायचा त्याला, मराठ्याच्या पर मागं लागलाय तो. सगळ्याला फळ भोगावं लागणार, हिशोब सगळ्याच होणार आहे. थांबा, फालतूपणा चालला राव, नुसतं मजा चालली. तुम्ही तुम्हाला मराठ्यांना खेटायचंय, बेसावध राहू नका. तुमच्या इथून पुढच्या महाराष्ट्रातल्या पंतप्रधान सुद्धा सभा होऊ देणार नाहीत आम्ही. हा, तुम्ही जर आम्हाला येडवून केलं ना, पंतप्रधान सुद्धा राज्यातले एकच सभा नाही होऊ देणार आम्ही. आम्ही आमचे पोराचे मुर्दे पाडायला बघायला लागलात. माझा जीव जरी गेला तरी मराठ्यांना आरक्षण मिळणार. घराघरातल्या मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय मी मागं हटू शकत नाही. माझा जीव गेल्यावर सरकार महाराष्ट्रात राहील का? मंत्री आमदार इकडेच आत्ताच लाखांना रीग लागली आंतरवालीला. माझा जीव गेल्यावर हे घरी राहतील का यांचे आमदार, मंत्री, खासदार? श्रीलंकेसारखं नाही व्हायचं का? दुसरे श्रीलंका महाराष्ट्रात होईल ना लगेच. दुसरे श्रीलंका महाराष्ट्र ध्यानात ठेवा म्हणा. शिंदे साहेब, फडणवीस साहेब, त्या दुसऱ्याला काही घेणंच नाही मराठ्याचं. दुसरे श्रीलंका महाराष्ट्रात दिसन तुम्हाला. नुसतं मला काय व्हावं द्या मला.
ठेवायचं ना?
पण त्या लायकीचा राहिला नाही, कारण त्यांना जेलात खाल्लेले, दोन वर्ष त्यांना जेलात खाल्लेले, मग त्याची बुद्धी भ्रष्ट झाली, त्याची बुद्धी चला ना, दोन वर्ष झाले त्यांना जेलात खाल्लेले.
आपल्या दादाचं रक्त ना रक्त आटलं, त्याचा काय मान मर्यादा ठेवायचं? आता त्याचा मान मर्यादा संपून गेला आता. त्याला कशी कळकळी येईना या ती आता.
तर मंत्र्याला आम्ही घराच्या बाहेर निघू देणार नाहीयेत.
सगळं दूध दूध भाजीपाला सगळं बंद करणार आहेत.
त्याची सोय बघायची सदावर त्याची सुद्धा. हा, तिथं आता गेल्याशिवाय त्याची हाव
त्यांच्या माया बहिणीवर असं काही मानायचं.
फक्त स्वतःच आहे.
माझं सरकारला फक्त एवढंच सांगणं आहे की आता त्यांनी मराठ्याचा जास्त अंत पाहू नये. आम्ही फक्त मनोज दादाच्या सांगण्यावरून शांत बसलेलो आहेत.
पण नाही आमचं, तुम्ही आता वेळ काढू पण केल्यावर तुमचा वेळ आमच्या हातामध्ये आहे. इलेक्शन मध्ये आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ. तर मंत्र्याला आम्ही घराच्या बाहेर निघू देणार नाहीयेत.
त्यापाशी इमाना महिला त्याला जर खऱ्या बापाचं जर असेल तर हो.
देवेंद्र फडणवीसची काढली ही सगळी देवेंद्र फडणवीस पडद्या मागून काड्या करतोय, त्याला देऊ वाटाना.
इलेक्शन आलेलं आहे, त्यामुळे त्यांनी त्याच्यावर विचार करावा की आपल्याला पुढे काय परिणाम भोगावे लागतील याचे.
सरकारच्या हात हाता खाल्ला चमचा येतो चमचा भाड्या. हो.
महिला आल्यावर.
कोणी नाही. राज रोज विरोध करतो. हे छगन भुजबळ हे म्हातारा आहे, ज्येष्ठ आहे, आम्ही त्याचा मान मर्यादा मा- राखीत होतो.
त्याचा मान मर्यादा आता काय?
हा.